ची प्राइस आहे 3400 550.
3550 फक्त.
हो. साडी कशी आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार. 12 पंजामध्ये अशी बॉर्डर आहे आणि सुंदर अशी मध्ये डिझाईन दिलेली आहे. रनिंग मध्ये येणार आहे मॅडम. साडी कशी वाटली आणि साडीचा पल्लू तर किती सुंदर आहे, लवकरच कमेंट मध्ये सांगा.
सुंदर असा सरांनी आता माहिती सांगितली तुम्हाला सॉफ्ट सिल्क मध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये. आता हे 12 पंजामध्ये आणि याचा पल्लू सुद्धा एकदम सुंदर असा पल्लू आहे बघा, पल्लू आहे आणि याला गोंडे येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि याला असं सुंदर असं वर्क केलेलं आहे बघा फुलाने.
साडीची प्राइस आहे 3550 रुपये.
550 रुपये. सर डिस्काउंट किती द्यायचं तुम्हाला?
देऊन टाकू सर, 3000 देऊन टाकू.
3000 रुपये. ही फक्त तुम्हाला जाणार आहे 3000 रुपये. हे मुन्या बॉर्डर मध्ये
मध्ये येणार. अशी प्युअर घ्यायला गेलो तर 2-3 लाखापर्यंत जाते अशी प्युअर.
येलो कलरची साडी आहे, सुंदर असं मुनियामध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये आणि याचा पल्लू मध्ये असा मोर आणि सुंदर असा भरलेला गच्च आहे.
छान इन्फॉर्मेशन देतात गणेश सर.
हे बघा. आणि ब्लाऊज पीस सुद्धा प्लेन मध्ये आहे त्याचा. हे बघा, सुंदर असा ब्लाऊज पीस आहे आणि त्याला अशी एक बॉर्डर येणार मुनियामध्ये, सिंगल मुनियामध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये. हे बघा कशी वाटते नक्की कमेंट करा.